11 वाजता बाबा बाहेर येणार आहेत आणि 11 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत. मित्रांनो, फायनली बाबा बाहेर आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आवाज कमी पण भावना जास्त येतात. मित्रांनो, आता आपण किचन मध्ये आलेलो आहे आणि इथं गुरुपौर्णिमेची लई खतरनाक तयारी सुरू आहे. इकडे आतमध्ये महाप्रसादाची तयारी सुरू आहे. इथं एक पंगत आहे, तर इथं पुऱ्या बनवणं, इथं पनीर कापायला सुरू आहे. भरपूर मोठी महापंगत होणार आहे आज. इकडे बघू शकता बुंदीचे 4-4 पातेले सुद्धा भरलेले आहेत आणि इकडे पुऱ्या तळायला सुरू आहेत. आणि रात्रीच 2 पातेले म्हणजे 1 क्विंटल खाव्याचे गुलाबजामुन काढून ठेवलेत. इकडे सुरू आहे आपल्या नाश्त्याची तयारी, म्हणजेच आपल्याला पोहे वगैरे बनवायला सुरू आहेत, जे की आपली महाराज मंडळी बाहेर याच पोह्यांची आतुरतेने वाट बघत बसली आहे. हा, और उसको भी खोल लेना. मित्रांनो, हे 2 पातेले भरून गुलाबजामुन रात्री केलेले, तब्बल 1 क्विंटल प्लस खाव्याचे. तर जंगी तयारी सुरू आहे महापंक्तीची, पण अजून खूप वेगवेगळं आज घटना घडणार आहेत भगवानगडावरती. आणि हो, आता सकाळच्या फक्त 7 वाजलेले आहेत, अजून जास्त काही तयारी झालेली नाहीये, पण अजून भरपूर पाहुणे आपल्या गडावरती येणार आहेत आणि सगळा व्हिडिओ आजचा डिटेल होणार आहे. आपल्याला नाही काही इकडे सगळे आलेले आहेत आता. तर मित्रांनो, आमची सगळी महाराज मंडळी चाललेली आहे समाधीला हार वगैरे घालण्यासाठी बाबांच्या समाधीकडे. आम्ही सगळे बाबांच्या समाधीपाशी आलेलो आहेत.
हा, जमलं का?
हा तू साईडने टाकला मग बाकीचे वर बसतील असं करू का? आधार भेटेल त्याला ह्याच्यावर.
एक मिनिट. भगवान बाबा की जय.
इकडे बघा स्वामीजी. स्वामीजी एक मिनिट.
मित्रांनो, आता समाधीला हार वगैरे घातलेला आहे आम्ही. आणि आज या गुरुपौर्णिमेच्या पर्व काळावर आम्ही सगळेच आता भीमसिंह महाराजांच्या समाधीकडे चाललेलो आहे. भीमसिंह महाराजांची समाधी हे फार जुनं बांधकाम आहे मित्रांनो.
पलीकडून खाली सोडणार.
अरे एवढा हे होत नाही तो.
नाही का?
हा हा, असं ठीक आहे, बस.
ही भीमसिंह महाराजांची समाधी आहे.
सद्गुरु भीमसिंह महाराज की जय. घ्या अजून पाठीमागे. हा, भाऊ सर्व थोडं सांग.
इथून घे, इथं वर, इथं वर, वर संदीप, इथं वर.
ज्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आलते आणि ही मूर्ती स्वतः भगवान बाबांनी बसवलेली, तिचं आता गुरुपौर्णिमे दिवशी पूजन सुरू आहे.
आताशी 9च वाजलेले आहेत आणि आज गुरुपौर्णिमे दिवशी भरपूर गर्दी झालेली आहे. अजून तर माणसं बरेच यायचे आहेत. बघू शकता गेटच्या बाहेर सुद्धा भरपूर गर्दी आहे. अजून तर म्हणजे बरेच लोक यायचे आहेत. आमची सगळी महाराज मंडळी जमलेली बाबांच्या गादीपाशी, सगळेच मुलं आलेले आहेत आणि इकडे बरेच लोक सभा मंडपामध्ये बसलेले आहेत. सगळे लोक बाहेर थांबलेले आहेत आणि बाबांच्या माडीमध्ये एवढी सुंदर अशी रांगोळी काढलेली, ती पण फुलांची. खूप स्वागताची तयारी केलेली आहे भारी. गुरुपौर्णिमेच्या पर्व काळावर सगळीकच असं आनंदाचं वातावरण दिसतंय, माहोल एकदम भारी झालेला आहे. 11 वाजता बाबा बाहेर येणार आहेत आणि 11 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत. आतमध्ये पण खूप सुंदर अशी तयारी सुरू आहे. सगळ्यांना आरत्याचे ताट वगैरे तयार केलेले आहेत. आता 5 मिनिटात आपले बाबा येतील. सगळ्यांचा जोश बघू शकता किती भारी आहे. मित्रांनो फायनली बाबा बाहेर आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आवाज कमी पण भावना जास्त येतात. लोकांची काय गर्दी आहे, कॅमेरे वगैरे सगळ्यांना ओपन केलेले आहेत. मित्रांनो जस्ट माझ्या समोरून बाबा आता गेलेले आहेत गादीकडे. लोकांची एवढी गर्दी आहे, आतुरतेने लोक वाट पाहत आहेत बाबांची. मित्रांनो सगळे सगळ्यांच्या गुरुच्या आतुरतेने वाट पाहत आहेत, पण बाबा त्यांच्या गुरूंची पूजा करतायत. आमचे गुरुजी त्यांची फोटो काढण्यासाठी जरा. आता मित्रांनो आम्हाला आमच्या बाबांचं दर्शन घ्यायचंय, पण गर्दी खूपच आहे, लोकांची तेवढीच गर्दी आहे आणि या गर्दीत मोबाईल बंद धरायला येणं गेलाय. मित्रांनो पाठीमाग बाबांपाशी फोटो काढण्यासाठी आज गुरुपौर्णिमेची एवढी गर्दी आहे सगळ्यांचीच. कसं बस आम्ही फोटो काढून आलेलो आहे आणि पाठीमाग एवढी गर्दी आहे तरी लोकांची म्हणजे दर्शनासाठी दर्शन सुद्धा व्हायना आज एवढी गर्दी आहे, एवढे लोक आलेले आहेत.
तिकडे ते नाचायचं बघा कसे नाचताय ते ताल धरून.
हा मित्रांनो हे असे गमजेचे खेळ तुम्ही कदाचित पाहिले नसतील, ते मध्ये वादन वगैरे हे स्पेशल खेळ दाखवण्यासाठी यांच्या 10 तब्बल बसेस आलेल्या आहेत. मित्रांनो आता बघा यांचा खेळ रंगायलेला आहे आपल्या भाषेत. तुम्हाला हे लवकर नाही समजायचं, मलाही समजायला गेलंय, पण लय भारी वाटतंय हे खेळ यांचे, लय भारी वाटतात ना. अरे लय पद्धतशीर आहे.
बाबा, हा खेळ काय आहे नेमका?
खेळता खेळता जुना खेळ आहे.
जुना खेळ आहे का?
नाव काय बाबा याचं?
नाव?
नाव नाव.
गजी मंडळ, गजी मंडळ.
गजी मंडळ. अरे वा, खूपच छान खेळ खेळताय तुम्ही.
पळशी मान तालुका दहिवडी.
पळशी मान तालुका दहिवडी. ओके. मित्रांनो, सगळेच गुरुचं दर्शन घेत आहेत, पण गुरुचा प्रसाद चोरून आम्हीच आणलेला आहे, बघू शकता.
हो सर, ऐकून.
अरे चालत चालत उचलले ना दोन तीन तिथले. आमचे फेमस वारकरी PSI.
आणि आमचे
पदवी मी दिलेली तुम्हाला फर्स्ट टाइम चॅनलच्या नाव. इथं बाबांची वाट बघत आहेत अन्नपूर्णापाशी. आता जेवण्यासाठी बाबा आलेले. आता आम्ही सगळे जेवणासाठी बसलेलो आहेत. हे बघा, आमचे बुंदी वाढणारे. सारखं जास्त का पनीर वाढत्यात की. हा टाका, तिथेच टाका. जेवायला बसलेले आहेत आपली सगळी महाराज मंडळी आणि काही लोक वाढतायत आणि पलीकडे आपले बाबा पण जेवायला बसलेले आहेत. आजच्या जेवणाचे पदार्थ गुलाबजामुन, पनीर, पुरी, भाजी, भात आणि बुंदी. वरण पण येणार आहे वाटतं, आहे का? सांबर आहे ते. मित्रांनो, आता आमचे जेवण झालेले आहेत बाबांसोबत. बाबांसोबत पंक्तीला जेवण म्हणजे आमचं एक भाग्यच आहे आज गुरुपौर्णिमे दिवशी. आता आम्ही चाललेलो आहे तसं पाणी प्यायला. थोडी गर्दी म्हणजे बरेच लोक आलेले आहेत. आपलं भगवानगडाचं बस स्टँड, सगळ्या बस इथं उभा आहेत. अय पण आज एवढ्या बस कसं काय आल्या तर म्हणजे नाही का. हा वारी स्पेशल, अरे स्पेशल भगवान बाबांसाठी आलेल्या बस आहेत सगळ्या. बघ ना तू, त्याच्यावर ते बॅनर येतं भगवान बाबांचे.
जेवढे भगवानगड.
गाडी क्रमांक श्री क्षेत्र भगवानगड दर्शन. हा पळशी तालुका मान ग्रामस्थ व भगवान बाबा प्रतिष्ठान. हा ह्या गाड्या ह्या दरवर्षी दररोज नसतात म्हणायचं. मित्रांनो, ह्या प्रायव्हेट आहेत का काय माहिती. ज्या गाड्या आहेत आज दर्शनासाठी म्हणजे भगवानगडावरती आपल्या ST बस दिलेल्या आहेत भरपूर. तर दिवसा ह्या बस नसतात, ह्या वेगळ्या बस आहेत. आपल्या दररोज येणाऱ्या ज्या 13-14 बस आहेत त्या वेगळ्याच आहेत आणि ह्या 10 बस आलेल्या आहेत ह्या वेगळ्याच आहेत. भगवान बाबाचं ऐश्वर्य सांगाय जावं तेवढं कमीच आहे, पण मी सांगतोय होईन तेवढ्या शब्दातून आपण सगळं उलगडत आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा बरं.